नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चेचा विषय आहे, ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका I P S महिलेला केलेला फोन आणि ती व्हिडिओ क्लिप झाली व्हायरल. आता विषय असा आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्याच्यासाठी फोन केला त्याचा पण व्हिडिओ व्हायरल झाला, तो पण काहीतरी बिडी काडी फुकताना दिसतोय, म्हणजे तो योग्य व्यक्ती नाही, ही पण चर्चा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होताना दिसते. आता त्यासोबतच आता तिथे पोलीस काय करत होते, तिथे पोलीस कोणाच्या सांगण्यावरनं गेले, हा एक बाजूला व्हिडिओ आहे, हा सध्या आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आणि ह्या व्हिडिओमध्ये असं लक्षात येतं की तिथे वेळेवरती जर पोलीस पोहोचले नसते तर त्या गावामध्ये मोठा अनर्थ झाला असता. आता जे काही वातावरण आहे की कोण जे काही का राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत त्यांचं म्हणणं आहे की अजित पवार हे योग्य आहेत आणि I P S महिला ह्या आहेत ते चुकीच्या आहेत. काही काही त्यांना बोललं पण जातं, त्यांच्यावरती काही कारवाई करण्याचे इशारे पण दिले जातात वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी आता सध्या सोशल मीडियावरती चालू आहेत. पण रियालिटी हे आहे की जिथे कुठे तणावपूर्ण वातावरण असेल किंवा जिथं कुठं हाताबाहेर जाण्यासारखी परिस्थिती असेल तिथे पोलीस मित्र हे उपलब्ध होतात, तिथे जातात आणि ते ते शांत करण्याचं काम करतात. ह्या ठिकाणी जर पोलीस वेळेवरती पोहोचले नसते तर मोठा अनर्थ झाला असता. थोडक्यामध्ये पोलीस तिथे पोहोचले याचा अर्थ तिथे होणारा जो अनर्थ आहे तो टळलेला आहे. आता बाकी चर्चा हे वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळे लोक करताना आपल्याला दिसत आहेत. या घटनेवरती जे काही आता महाराष्ट्रामध्ये रणकंद उठलेला आहे तर ते खरंच आहे, कारण एका मंत्र्यांनी एका अधिकाऱ्यांना झापणे किंवा अधिकाऱ्यांनी मंत्र्याला उलटं बोलणे ह्या दोन्ही गोष्टी कितपत योग्य आहेत आणि किती चुकीच्या आहेत आता हे तुम्हालाच माहिती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, अशा घटना घडू नयेत, कारण ह्याच्यापासनं जाणारा संदेश जे आहे लोकांमध्ये तो चुकीचा जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.